सतेज पाटील महाडिकांच्या मध्ये वार पलटवार. नमस्कार, मी इकबाल रेठरेकर, सकलममध्ये आपलं स्वागत आहे. खासदार धनंजय महाडिक यांनी आमदार सतेज पाटील यांच्यावर केलेल्या टीकेवर आता काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांनी जोरदार पलटवार केलाय. राज्यसभेचे खासदार म्हणून बोलताना त्यांनी थोडं तारतम्य बाळगायला हवं, असा टोलाही आमदार सतेज पाटील यांनी खासदार महाडिकांना लगावलाय. जर खासदार धनंजय महाडिक यांच्या बोलण्यावर कोल्हापूरकर मतदान करत असतील तर त्यांचा 2,70,000 मतांनी करेक्ट कार्यक्रम झाला नसता, अशी टीका देखील आमदार सतेज पाटील यांनी केली आहे. खासदार धनंजय महाडिक यांनी महायुतीबाबत दावा करताना सांगितले होते की महापालिकेत 90% जागा या आम्हाला मिळतील, तर काँग्रेसला कशातरी केवळ 3 ते 4 जागा हाताला लागतील. सतेज पाटील यांनी आत्ताच दम द्यायला सुरुवात केली आहे. त्यांच्या अशा वागण्यामुळे शरद पवार राष्ट्रवादी महाविकास आघाडीतून बाहेर पडली, अशी टीका देखील खासदार महाडिक यांनी केली होती. त्या टीकेला प्रत्युत्तर देताना आमदार सतेज पाटील यांनी खासदार धनंजय महाडिक यांच्यावर प्रतिवार केलाय. आमचा अजेंडा कोल्हापूरच्या विकासाचा आहे. कोल्हापूरची जनता स्वाभिमानी आहे. एकूण सुमारे 5 लाख मतदार आहेत. कोणी एकाने सांगितले म्हणून लोक मतदान करत नाहीत, असा अप्रत्यक्ष टोलाही आमदार सतेज पाटील यांनी खासदार महाडिकांना लगावलाय. कोल्हापूर महापालिकेची निवडणुकीची लढत प्रामुख्याने महायुती विरुद्ध काँग्रेस अशीच होत आहे. मात्र निवडणुकीचं राजकीय वातावरण तापत असतानाच आता खासदार महाडिक आणि आमदार सतेज पाटील यांच्यातील राजकीय संघर्ष देखील आता पाहायला मिळत आहे. खासदार महाडिक आणि आमदार सतेज पाटील हे कधीकाळी जवळचे मित्र राहिले आहेत. या दोघांची यापूर्वी असलेली मैत्री आणि कोल्हापूरचं राजकारण हे जनतेनं पाहिलं आहे. 2014 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीवेळी आमदार सतेज पाटील यांनी धनंजय महाडिक यांना लोकसभा निवडणुकीत मदत केली होती. मात्र या लोकसभा निवडणुकीनंतर 2024 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाडिक यांनी आमदार सतेज पाटील यांच्या विरोधात प्रचार केला. यावेळी अमल महाडिक हे 2014च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले. 2014 मध्ये आमदार सतेज पाटील यांचा धक्कादायक पराभव झाला. मात्र 5 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर 2019 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत आमचं ठरलं ही टॅगलाईन आणत आमदार सतेज पाटील यांनी संजय मंडलिक यांच्या पाठीशी आपली ताकद उभी केली. धनंजय महाडिक यांचा 2019च्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. यावेळी 2,70,000 मतांनी खासदार धनंजय महाडिक यांचा पराभव झाला होता. यावेळीपासून खासदार महाडिक आणि आमदार सतेज पाटील यांच्यातील कटुता आणि राजकीय संघर्ष पाहायला मिळतोय. आता पुन्हा एकदा होऊ घातलेल्या कोल्हापूर महापालिका निवडणुकीच्या राजकीय रणांगणात हे दोघे परस्पर विरोधी आहेत आणि गेली काही दिवसापासून या दोघांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. दरम्यान महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं आमदार सतेज पाटील यांनी कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं ही टॅगलाईन आणली आहे आणि यावर खासदार धनंजय महाडिक यांनी टीका केली होती. त्यामुळे यावर पलटवार करताना आमदार सतेज पाटील यांनी खासदार म्हणून बोलताना धनंजय महाडिक यांनी थोडं तारतम्य बाळगायला हवं असा टोला देखील लगावलाय. गेल्या 3 वर्षापासून महायुतीची सत्ता असून या काळातील कारभाराचा पंचनामा जनता करत आहे. कोल्हापूर शहराची सध्याची अवस्था पाहता नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. रस्त्यांची अवस्था खराब आहे, वाहतुकीचा प्रश्न गंभीर बनला आहे, तसंच मूलभूत सुविधांच्या प्रश्नावर कोणताही ठोस उपाय झालेला नाही. या पार्श्वभूमीवर कोल्हापूरची निवडणूक ही जनतेचा रोष, महायुतीच्या अपयशी कारभाराविरोधातील लढाई असल्याची टीका आमदार सतेज पाटील यांनी केली आहे. खासदार धनंजय महाडिक यांना भूतकाळात घेऊन जायचं झाल्यास ताराराणी आघाडीच्या माध्यमातून महापालिकेची सत्ता आपल्या हातात असल्याची आठवण देखील आमदार सतेज पाटील यांनी करून दिली आहे. आम्ही टॅगलाईनच्या माध्यमातून सकारात्मक पद्धतीने प्रचार करत आहोत, त्यांच्याकडे बोलण्यासारखं काहीच नसल्याने ते आमच्यावर टीका करत आहेत असा आरोपही आमदार सतेज पाटील यांनी केला आहे. मात्र हे सर्व राजकीय आरोप प्रत्यारोप पाहत असताना कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाडिक पाटील असा संघर्ष देखील सुरू झाला आहे. मात्र जनता कोणाच्या बाजूने उभी राहणार हे देखील महत्त्वाचं आहे. आजचा हा आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.